कवी संघटनेच्या या पहिल्या स्नेहसंमेलनाच्या निमित्तानं आज या व्यासपीठावरती विराजमान असलेले आमचे, आम्ही ज्यांना आमचे आदर्श मानतो, ज्यांनी सांगली जिल्हा साहित्य चळवळीला खूप मोठं बळ दिलेलं आहे, म्हणजे या सगळ्या सा साहित्यिकांचे पोशिंदे असाच ज्यांचा मला उल्लेख करावा लागेल ते आमचे मार्गदर्शक, आम्हा आमच्या सगळ्या चळवळ चळवळीला बळ देणारे आणि विशेषतः माझ्या एका फोनवरती ज्यांनी मला ज्ञान प्रबोधिनीचा हॉल दिवा काही हरकत नाही, आपण संमेलन घ्या असा शब्द दिला, ते आमचे आदर्श मार्गदर्शक माननीय शामराव पाटील अण्णा, महाराष्ट्र साहित्य संस्कृतीचे ते साहित्य संस्कृती मंडळाचे सदस्य आहेत. आदरणीय अण्णा, त्याचप्रमाणे माझ्या मी एका माझ्या एका फोनवरती ज्यांनी या संमेलनाला येतो म्हणून सांगितलं आणि ते प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहिलेले आहेत. खरं तर मी अध्यक्ष असून मी त्यांच्या आधी बोलायला पाहिजे, नंतर बोलायला पाहिजे होतं, परंतु मला वयानंही ज्येष्ठ आहेत, साहित्यातले विचारानं ज्येष्ठ आहेत आणि मला माझा विचार होता की त्यांनाच अध्यक्ष करायचा, परंतु या संघटनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं असं मत पडलं की ही संघटना तुम्ही उभा केलेली आहे, म्हणजे तुमच्या विचारातून हे निर्माण झालेलं आहे, वाळवा शिराळा संघटनेचं रोपटं आपण लावलेलं आहे आणि म्हणून आमची सगळ्यांची इच्छा आहे. धर्मवीर पाटील आज इथं नाहीत, परंतु धर्मवीर सुद्धा मला म्हटले की पहिलं संमेलन आहे आपलं आणि त्या पहिल्या संमेलनाचं अध्यक्षपद तुम्हीच भूषवलं पाहिजे. आनंदहरी सरांनी फार आग्रह केला आणि म्हणून मी अध्यक्ष झालोय. खरं तर मी एक कार्यकर्ता म्हणून आज इथं सर्वांचं स्वागत केलं आता आणि सकाळपासून तेही करतो आहे. म्हणून ज्यांनी माझ्या पाठीवरती सातत्यानं लिहित राहा, मोठा हो म्हणून साथ दिलेली आहे, मला आशीर्वाद दिलेला आहे, ते आदरणीय या महाराष्ट्रातील एक ज्येष्ठ समीक्षक, सुप्रसिद्ध वक्ते, विचारवंत आदरणीय वैनाथ महाजन सर. त्याचप्रमाणे आज या व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे मित्र, ज्यांनी आता अत्यंत खेळीमेळीत एक चांगलं सुंदर मनोगत व्यक्त केलं, ते वाळवा तालुका तालुक्याचे शिक्षणाधिकारी आदरणीय जे ते तसे बी डी ओ आहेत, म्हणजे बी डी ओच्या खाली काय म्हणतो, सहाय्यक बी डी ओ आहेत, शिक्षणाधिकारी आहेत ते आदरणीय अनिल के कुंभार सर. आजच्या दुपारच्या सत्रात होणाऱ्या कवी संमेलनाचे अध्यक्ष आदरणीय रवी वावळेकर सर, यांनी महाराष्ट्र साहित्य परिषदेची वाळवा तालुक्याची धुरा अत्यंत समर्थपणानं सांभाळलेली आहे आणि त्यांचंही आमच्या चळवळीला बळ आहे. असे आदरणीय आमचे मित्र, कवी, लेखक आदरणीय प्राध्यापक डॉक्टर दीपक स्वामी सर. त्याचप्रमाणे ज्यांच्या समर्थ नेतृत्वाखाली आम्ही ही चळवळ उभी केलेली आहे ते मला अध्यक्ष व्हा म्हणत होते, परंतु मी म्हटलं मी नाही होणार, मी फार तर मार्गदर्शक म्हणून राहीन, तुम्हाला सल्लागार म्हणून राहीन, परंतु ही धुरा आपण सांभाळली पाहिजे. आणि माझ्या शब्दाला मान देऊन त्यांनी जे ते अध्यक्षपद स्वीकारलं ते आदरणीय आनंद हरी सर. त्याचप्रमाणे माझ्यासमोर बसलेले आमच्याच गावचे सुपुत्र प्राचार्य डॉक्टर संपतराव जाधव सर आणि आदरणीय थोरात सर, उत्तम सावंत सर आणि आपण सर्व बंधू आणि भगिनींनो, खरं तर ही ज्यावेळी आम्ही संघटना काढली आणि हे संघटनेचं रोपटं लावण्याचं निश्चित केलं, त्यावेळी बऱ्याच जणांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. त्यामध्ये भारती पाटील ताई आहेत आमच्या कामेरीच्या, ज्या उपाध्यक्ष आहेत या संघटनेच्याच, दुसऱ्या दुसरे उपाध्यक्ष आमच्या संघटनेचे आमचे बुद्रुकचे आदरणीय दीपकराव पाटील सर आहेत. आमचे कार्याध्यक्ष म्हणून धर्मवीर पाटील काम पाहत आहेत. कार्यवाह ही एक अत्यंत महत्त्वाची भूमिका असते कार्यवाहाची, की सगळे सगळ्यांना कॉन्टॅक्ट करून एकत्र करणं हे काम कार्यवाह करीत असतात आणि हे काम आदरणीय उत्तम सावंत सर करतात. याशिवाय सहकार्यवाह म्हणून आमचे जांभूळवाडीचे, जांभळेवाडी म्हणजे आपली शाळा तालुक्यातली जांभळेवाडी, आदरणीय Mahadev Havaldar सर आहेत. खजिनदार म्हणून आमचे मेहबूब जमादार सर अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम पाहत आहेत. सदस्य म्हणून सुनील नायकल आहेत, संजय थोरात सर आहेत, नंदिनी साळुंकेंना आम्ही नाव घातले, परंतु परंतु त्या एकाही मिटिंगला आलेल्या नाहीत, म्हणजे आम्ही नाराज आहोत या बाबतीत. त्याचप्रमाणे सुरेश थोरात शिराळचे, कालिदास पाटील येडे निपाणीचे, अमर पाटील करमाळ्याचे, विक्रम जाधव बेलेवाडीचे, अर्चना थोरात इस्लामपूरचे आहेत, आमच्या इथल्याच आहेत. धनाजीराव घोरपडे आमचे समीक्षक आहेत, चांगले कवी आहेत, तेही बाजरवाडीवरून आम्ही त्यांना या कार्यकारिणीवरती घेतलेलं आहे. मनीषा कुरणे शिराळच्या आहेत. आणखी मला वाटते अजून कार्यकारिणी वाढवलेली आहे. ती ज्यावेळी आमची पहिली मिटिंग झाली ती त्यावेळची ही कार्यकारिणी आहे. आणि आपण सर्वजण आदरणीय दीपा देशपांडे मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही खूप मोलाचं सहकार्य असतं. आणि आपण सर्वजण तर ही संघटना निर्माण करण्याच्या पाठीमागे एक आमची अशी भूमिका होती की आम्हाला ही संघटनेची ही गरज का वाटली असा प्रश्न मला अनेक जण विचारत असतात. परंतु ही गरज एवढ्यासाठी वाटली की गेल्या दोन वर्षापासून मी अभिजित पाटलांच्या पाठीमागं सातत्यानं लागलेलो होतो की अभिजित पाटील तुम्ही सांगली सांगलीत काम करता. पूर्वी एका साहित्य चळवळीचं काम माझ्या हिशोबानं अभिजित पाटील करत होते, परंतु दुर्दैवानं महाराष्ट्रातलं काम करणारं त्या चळवळीचं नेतृत्व वारलं, अनंतात विलीन झालं आणि ती चळवळ थांबली आणि अभिजित पाटील थांबले. तरी अभिजित पाटलांना मी सांगत होतो सातत्यानं की तुम्ही थांबू नका, तुम्ही काम करत राहा, तुम्हाला जे लागेल आर्थिक बळ लागेल ते मी देतो, परंतु आपण एक संघटना उभा करूया. तुम्हाला सांगलीत शक्य नसेल तर आपल्या ईश्वरपूरमध्ये, इस्लामपूरमध्ये आपण एखादं कार्यालय पाहूया आणि त्या कार्यालयात पहिली मिटिंग आपली आयोजित करूया. त्या लोकांना जेवणापासूनची सगळी व्यवस्था मी करतो. आजही मी तुम्हा सर्वांना जिलेबीचं जेवण केलेलं आहे, जिलेबी मटका वगैरे चालतंय ना, ते एक वाजता कळेल आपल्याला. तर
येईपर्यंत भाषण करणार आहे.
नाही नाही आता मी नाही इतक्या वेळ बोलत नाही. मी आता माझं भाषण झालं का फोन लावणार आचार्यांना बोलले की. तर म्हणजे अशा पद्धतीची एक भावाची भावना असते की आज या चळवळीची अत्यंत नितांत गरज आहे. अनेक चळ संघटना या महाराष्ट्रात उभ्या राहत आहेत, कामगारांच्या संघटना आहेत, शिक्षकांच्या आहेत, आणि मग साहित्यिकांची संघटना का नको? साहित्यिकांचे सुद्धा काही प्रश्न असतात, म्हणजे त्यांचे अनेक प्रश्न असतात साहित्यिकांचे. मग ते नवोदित साहित्यिकांचे विशेषतः आमच्या प्रश्न असतात की ज्यांचे पुस्तकं सहजासहजी प्रकाशित होत नाहीत, आणि म्हणून अशा लोकांना सुद्धा आमचा एखादा चांगला गरीब साहित्यिक असतो, अतिशय दर्जेदार साहित्य लिहित असतो आणि असा तो काहीतरी होऊन अपघातानं निघून जातो, त्यावेळी त्याची कुटुंब उघड्यावरती पडलं पडतं. अशा वेळी सुद्धा त्या साहित्यिकाच्या कुटुंबियांना मदत करण्यासाठी आपली संघटना असली पाहिजे आणि ती मदत आम्ही कोणाकडूनही मोठ्या मोठ्या लोकांच्याकडून आम्ही देणग्या मागून आम्ही त्यांना सहकार्य करू अशी आमची भावना आहे. आमचा ते भोसले वारले, नामदेवराव भोसले, म्हणजे त्यांच्या कुटुंबियांना मी मदत केली. आमचे कुठे म्हणून होते, काय नाव त्यांचं, दिनकर कुटे, अतिशय चांगला लेखक की ज्यांना राज्य पुरस्कार मिळालेला होता, तो अचानक गेला आणि त्यांचं सुद्धा कुटुंब उघड्यावरती पडलं. त्यावेळी सुद्धा आमच्या सांगली जिल्ह्यातल्या अनेक साहित्यिकांनी त्यांना आर्थिक सहकार्य केलं. मी सुद्धा त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या पत्नींना पाच हजार रुपये देऊन आलो. म्हणजे अशा पद्धतीची भावना आपल्यात एकसंघ भावना असली पाहिजे की आपल्या चळवळीत काम करणाऱ्या माणसाला आपण अडचणीत मदत केली पाहिजे. आणि त्या उद्देशानं ही आम्ही चळवळ म्हणजे आता म्हटलं जाऊ दे, हे सांगलीवाली काय आपलं ऐकत नाहीत, आणि म्हणून आनंदहरी सरांना म्हटलं की बाबा आनंदहरीच्या आपण पाठीमागं खूप दिवस लागलेलो होतो की सर वाळवा शिराळा ही संघटना बांधा, आपली सगळी जी नेते मंडळी आहे ती एकत्र करा आणि या चळवळीला बळ देऊया आपण. आणि त्या पद्धतीनं आनंदहरी सरांनी हे मूर्त रूप आज आणलेलं आहे. त्याचं पहिलं आपलं संमेलन या ठिकाणी होत आहे. आणखीन एक बाब सांगायची झाली तर आज मराठी साहित्यात गटातटाचं राजकारण सर खूप मोठं झालेलं आहे. या साहित्यात कळप निर्माण होत आहेत आणि आपल्याच कळपातली माणसं मोठी करण्याचं काम सातत्यानं काही मंडळी करत आहेत आणि अशा वेळी चांगल्या साहित्याची दखल घेतली जात नाही आणि म्हणून अशी दखल घेतली जावी या उद्देशानं आमची संघटना निश्चितपणानं काम करेल. आता एखाद्याचं जर पुस्तक आलं मार्केटला तर त्याचं पुस्तकसुद्धा आपल्या चळवळीतल्या माणसांनी विकत घ्यावं, अशा पद्धतीची एक भावना आपल्यात वाढीस लागली पाहिजे. आणि म्हणून या हेतूनं सुद्धा ही चळवळ आम्ही उभा केलेली आहे. कळपाबाहेरच्या माणसांचा अनुल्लेखानं उल्लेख करणं हे सुद्धा एक अतिशय वाईट राजकारण या साहित्य चळवळीत चाललेलं आहे. अशांना बळ देण्यासाठी ही संघटना आम्ही निर्माण केलेली आहे. विशेषतः पुस्तक प्रकाशनाच्या बाबतीत नवोदित नवोदिकां नवोदित साहित्यिकांना मदत करण्याचं आमचं मुख्य उद्दिष्ट आहे. आता एक असं पद्धत आलेली आहे की प्रकाशक नवोदितांच्याकडून पैसे घेतात आणि त्याचंच पुस्तक काढतात, म्हणजे प्रकाशकाचे एकही रुपया खिशातला जात नाही. आणि अशा वेळी सुद्धा अगदी कमी पैशात सुद्धा पुस्तक निघावं या उद्देशानं ही संघटना त्या लेखकाला, त्या कवीला मदत करेल. आर्थिकदृष्ट्या ज्यांना पुस्तक काढणं शक्य होत नाही यांच्यासाठी सुद्धा ही संघटना काम करेल. अडचणीतल्या लेखकांना मदतीचा हात देईल. आणखीन एका गोष्टीचा मी उल्लेख करतोय की अलीकडे एक फॅड आलेला आहे पुस्तक गाजवायचं, म्हणजे कळपातली माणसं आपली जर असतील तर त्याची कुठलीही साहित्यकृती जरी असली तरी सुद्धा ते पुस्तक गाजवलं जातं.
म्हणजे स्वामी सरांना माहीत आहे, म्हणजे अनेक जणांनी त्याच्यावर समीक्षा लिहायच्या, अनेक जणांनी परीक्षणं लिहायची, सोशल मीडियाला त्याचा उदोउदो करायचा. म्हणजे अशा पद्धतीनं पुस्तक गाजवण्याचा एक प्रकार चालू झालेला आहे साहित्यात, तो सुद्धा अतिशय वाईट आहे. मी त्याच्यावरती फारशी टीका करणार नाही, परंतु आज अशी परिस्थिती झाली आहे झालेली आहे की कळपाच्या राजकारणामुळं त्यांना साहित्य अकादमी पुरस्कार मिळालेल्या लेखकाच्या साहित्यकृतीवरती सुद्धा प्रश्नचिन्ह उभी केली जातात. म्हणजे हे मराठी साहित्यातलं साहित्याचं राजकारण कोणत्या थराला चाललेलं आहे आणि या साहित्याचं उद्याचं भविष्य काय आहे असा सुद्धा माझ्यासमोर एक प्रश्न उभा राहिलेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की ही संघटना त्या दृष्टीनं आम्हाला निश्चितपणानं उपयोगी पडेल. साहित्याची निर्मिती आम्ही चांगल्या हेतूनं करत असतो. समीक्षक पुस्तकाची तुमच्या किती दखल घेतात यापेक्षा सुद्धा वाचक तुमच्या पुस्तकाची किती दखल घेतात हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. समीक्षक तुमच्यावरती लिहू देत नाही लिहू देत, परंतु तुमचं पुस्तक ज्यावेळी वाचकाच्या समोर जातं आणि वाचकाची एखादी प्रतिक्रिया तुम्हाला येते त्यावेळी ती प्रतिक्रिया तुमच्यासाठी अत्यंत मोलाची आणि दर्जाची असते. कारण ती प्रतिक्रिया ही एखाद्या राज्य पुरस्कारापेक्षा सुद्धा एखाद्या मोठ्या पुरस्कारा इतकी योग्यतेची असते. आणि म्हणून त्याच्याबद्दल काही चिंता करू नका. तुम्हाला पुरस्कार मिळू देत नाही मिळू देत, परंतु तुमच्या पुस्तकाला वाचक वर्ग कशी प्रतिक्रिया देतो, कसा अभिप्राय देतो हे खूप महत्त्वाचं आहे. माझ्या हिशोबानं अण्णांनी मगाशी देवदत्त पाटलांचा उल्लेख केला. देवदत्त पाट देवदत्त पाटील असतील, बाबा कदम असतील, ही मंडळी म्हणजे अनेक मंडळी की ज्यांची वाचकप्रिय पुस्तकं ठरली, परंतु साहित्यानं या त्यांच्या पुस्तकाची दखल घेतली नाही. साहित्यानं त्यांना अनुल्लेखानं मारलं. अगदीच परवा महादेव मोरे गेल्यानंतर महादेव मोरेंच्या बाबतीत सुद्धा अशाच पद्धतीचं भाष्य करण्यात आलं की महादेव मोरेंच्या साहित्याची दखल समीक्षा समीक्षेनं घेतली नाही, समीक्षकांनी घेतली नाही. आमच्या रंगराव बापू पाटील एक दर्जेदार लेखक, त्यांची तरी दखल कुठं घेतली समीक्षेनं? म्हणजे का घेत नाही ती समीक्षक समीक्षक? तर ह्याला कारण एकमेव आहे या गोष्टीला की सध्या निर्माण होणारे कळप, साहित्यातले कळप हे अत्यंत वाईट कळप आहेत. आणि समीक्षेनं तुमच्या पुस्तकाची दखल घेतली नाही घेतली तरीसुद्धा तुमच्या लेखणीची उंची कमी होत नसते. तुम्ही जे लिहिता ते तुमचं अनुभवसिद्ध लिखाण असतं. तुम्ही जे लिहिता ते लेखनाला निमित्त ठरलेला अनुभव हा तुमच्या पाठीशी असला पाहिजे. त्यासाठी तुमच्या जगण्याचाच भाग म्हणून आपली लेखणी चालत असते. तुमच्या जगण्यातलं जे जे असतं, तुम्ही तुम्ही अनुभवलेलं जे जे असतं ते साहित्यात येत असतं. आणि साहित्य साहित्याचा मुळात उद्देश असा आहे की हे समाजहिताचं आहे, ते साहित्य असतं. आणि म्हणून अशा समाजहिताचं साहित्य आपल्या हातून जन्माला आलं पाहिजे. येणारी साहित्यकृती समाजातली दुःख अडचणी मांडली पाहिजे आपल्या साहित्यानं. लेखकाला पडलेल्या प्रश्नाशिवाय चांगल्या दर्जेदार साहित्य निर्मिती होत नाही. आणि म्हणून माझ्यासमोर बसलेल्या आपण सर्व बंधूंना मी सांगू इच्छितो की तुम्हाला प्रश्न पडला पाहिजे, समाजातलं दुःख तुम्हाला जाणवलं पाहिजे, वेदना तुम्हाला जाणवलं पाहिजेत, समाजातलं या समाजातल्या अडीअडचणी तुम्हाला जाणवलेल्या पाहिजेत, जे चाललेलं आहे ते चित्र तुम्हाला बोचत राहिलं पाहिजे. आणि तुमच्या मनाला प्रश्न पडल्याशिवाय त्याची उत्तरं साहित्य शोधत नाही. आणि ज्यावेळी तुम्ही उत्तरं शोधू लागता त्यावेळी तुमचं साहित्य जन्माला येतं. हेच आपल्या लक्षात असलं पाहिजे. समाजच साहित्यकाला विषय साहित्याला विषय पुरवत असतो. आणि म्हणून लेखक नेहमी हा समाजाबरोबर असला पाहिजे. समाजाच्याकडं समाजाकडं पाठ फिरवून जो वाट चालेल त्याच्या हातून दर्जेदार साहित्य निर्मिती होत नाही. कारण साहित्य हा समाजाचा साहित्य हा समाजाचा तिसरा डोळा असतो. तो डोळा सातत्यानं समाजाबरोबर असला पाहिजे. समाजाशिवाय समाजात जो समाजाबरोबर राहत नाही, समाजात मिसळत नाही, त्याच्या हातून चांगली दर्जेदार साहित्य निर्मिती होत नाही. हे मात्र आपण लक्षात ठेवलं पाहिजे. समाज हा साहि समाज हाच साहित्याच्या केंद्रस्थानी असतो. मुळात आपण का आणि कोणासाठी लिहितो हा प्रश्न आपल्याला पडला पाहिजे. म्हणूनच आपली लेखणी ही नेहमी उपेक्षितांच्या बाजूनं उभी राहिली पाहिजे. आपली लेखणी अश्रूंच्या बाजूने उभी राहिली पाहिजे. आपली लेखणी वेदनेच्या बाजूने उभी राहिली पाहिजे. आपली लेखणी दुःखाच्या बाजूने उभा उभी राहिली पाहिजे. जिथे माणूस थांबतो तिथे तुमची लेखणी सुरू झाली पाहिजे. अशा पद्धतीची या आपल्या हातून साहित्य निर्मिती व्हावी. समाजाच्या दुःखावर ठोकर घालण्याचं सामर्थ्य निश्चितपणानं साहित्यात असतं. आजचा काळ अत्यंत जटिल काळ आहे, अत्यंत धकाधकीचा काळ आहे. उजाडणारा प्रत्येक दिवस आज लेखकापुढे अनेक प्रश्न घेऊन उभा राहतो आहे आणि त्या प्रश्नांची उत्तरं शोधता शोधता लेखक सुद्धा भांबावून गेलेला आहे. आजचा लेखक आज समाजातल्या घडणाऱ्या घडामोडीकडे पाहताना संभ्रमावस्थ संभ्रमावस्थेत आहे.
आणि म्हणून आज जात आणि धर्म टोकदार झालेला आहे. आपण पाहतो आहे जातीपातीचं राजकारण कोणत्या थराला गेलेलं आहे. आरक्षणावरून जाती जातीत भीती उभ्या राहिलेल्या आहेत. हा समाज दुभंगतो आहे की काय, या देशात यादवी होती आहे की काय, अशा पद्धतीचं प्रश्नचिन्ह आज साहित्यिकाच्या समोर उभे राहिलेले आहेत. अमानुष दंगली होत आहेत. मणिपूरमध्ये काय घडलं यापेक्षा ते का घडलं, तर त्याच्या पाठीमागं सुद्धा खूप मोठं राजकारण होतो. आज राजकारण तर अत्यंत हीन दर्जाचं झालेलं आहे. राजकारणाला नीतिमूल्य कशी राहिलेली नाहीत. आणि मग अशा वेळी साहित्यिकाची जबाबदारी आहे की समाजाला एक डोळसपणा दाखवण्याचं काम साहित्यिकानं केलं पाहिजे. समाजाला दिशा दाखवण्याचं काम साहित्यानं केलं पाहिजे. साहित्य जर थांबलं तर समाजाचं जीवन अत्यंत अवघड होईल, कारण साहित्य हीच समाजाला लढण्याची उर्मी देत असते. आज शेतकऱ्यांच्या आत्महत्या इतक्याच तरुणांच्या आत्महत्याही वाढलेल्या आहेत. त्याला कारण एकमेव आहे यांना बेरोजगार, वाढती बेरोजगारी आणि हाताला काम नसणं. यामुळं आज एक तर तरुण आत्महत्या करतोय, नाहीतरी कुणाच्या तरी दावणीला बांधला जातोय आणि गुन्हेगारीकडे वळतोय. विशेषतः राजकारण्यांच्या दावणीला बांधला जातोय आणि गुन्हेगाराच्या मार्गाने जातो. आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे. हे समाजाचं चित्र जर बदलायचं असेल, हे समाजाचं प्रदूषण संपवायचं असेल तर एकमेव ते साहित्यिकच थांबवू शकतो. आपल्या चांगल्या कसदार साहित्याच्या निर्मितीतून सकारात्मक साहित्याची निर्मिती आपल्या हातून झाली पाहिजे. आणि तर आणि तरच हे सगळं प्रदूषण संपून जाईल. माणूस निर्गत पातळीवर गेलेला आहे. हे सगळं आपल्याला रोखायचं आहे भविष्यातलं आणि समाजाला दिशा दाखवण्याचं काम आपल्याला करायचं आहे. एक असं म्हटलं जातं की जे जे देखे रवी ते ते देखे कवी. मग कवीला जर जे सूर्याला दिसत नाही त्याच्या पलीकडचं जर कवीला दिसत असेल, साहित्यिकाला दिसत असेल, तर असं आत्मभान ठेवा, मग ते तुम्हाला तुमच्या अवतीभोवतीचं का दिसू नये? त्याच्याकडे डोळेझाकपणा करू नका, निर्भीडपणानं लिहा. आपल्या लेखणीला मर्यादा आल्या तरी चालतील, आपल्या लेखणीला कोणी बंधन घालू शकणार नाही. या जगातली कोणतीही सत्ता तुमची लेखणी रोखू शकणार नाही, तुमच्या पुस्तकाला रोखू शकणार.
नाही, ज्या दिवशी पुस्तक बुडेल त्या दिवशी जग बुडेल. आणि म्हणून आमचा ध धनाजी घोरपडे याचा येतोय कविता संग्रह काळ्या घोड्याचे दाणे और सुनेला काळा घोडा. आता तो घोडा कसा उजळतोय बघा, म्हणजे इतका टोकदार कविता आहे. म्हणजे त्यांना मी तर असं म्हटलं की धनाजीरावला की तुमच्यावर फार मोठं बर्डन येणार म्हटलं व्यवस्थेचं, आणि या कविता संग्रह कसाच चालणार नाही. तरीसुद्धा जो निर्भीडपणा लेखकाकडे लागतो, कवीकडे लागतो, तो निर्भीडपणा लेखकाकडे असला पाहिजे. तुम्ही जर थांबला तर समाजाच्या वेदना कोणी जाणून घेणार नाही, समाजाला न्याय कोणी देऊ शकणार नाही. म्हणून लेखकांची एक भूमिका असली पाहिजे, त्या भूमिकेतून आपण लिहिलं पाहिजे. जाती धर्माच्या पलीकडे जाऊन लेखकांना लिहिलं तरच तुमच्यातून एक कर्जदार साहित्य निर्मिती होईल, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि समाजातलं दुःख, समाजातल्या वेदना, समाजातले प्रश्न पाहण्याचं बळ तुमच्या लेखणीला लाभावं आणि कर्जदार साहित्य निर्मिती व्हावी, अशा पद्धतीच्या भावना एक अध्यक्ष म्हणून मी या व्यासपीठावरून व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.